नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पिठोरी अमावस्या मोठ्या भक्तिभावाने संपन्न. वाशिंद परिसरात पिठोरी अमावस्याचे व्रत मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात झालाय. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्याला पिठोरी अमावस्या बोलली जाते. या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवितात व त्यांची पूजा करतात. तर काही ठिकाणी पिठापासून एक मोठा दिवा व लहान बनवलेले दिवे लावून या दिव्यांची पूजा केली जाते. नैवेद्य म्हणून केळी वाहिली जातात. घरातील सवाशीण खणा नारळाची ओटी भरून पूजा करते. या व्रतासाठी प्रसादासाठी कुटुंबातील सदस्य व मित्रपरिवारांना निमंत्रण दिले जाते. प्रसादामध्ये पिठापासून बनवलेले थापटे, आळूची फतफत, वालाचा बिरड आवर्जून केली जाते. हा प्रसाद केळीच्या पानावर वाढला जातो. तर काही ठिकाणी या व्यतिरिक्त जसे जमेल तसे जेवण मिष्टान्न आलेल्या पाहुण्यांना दिले जाते. या व्रताबद्दल सांगताना मनसेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भोपत तलाव यांनी सांगितले की हे व्रत भक्तिभावाने आपल्या कुटुंबात अनेक वर्षीपासून केले जाते. या निमित्ताने कुटुंबातील मित्रपरिवारातील मित्र भेटले जातात. यामुळे विचारांची देवाणघेवाण होते, आनंद व समाधान मिळते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.